अक्कलकोटला जाण्याआधी ह्या गोष्टी नक्कीच माहीत करून घ्या, नाहीतर पश्चाताप होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांची कर्मभूमी असलेल्या अक्कलकोटला, जिल्हा सोलापूर, जाणे हे प्रत्येक भक्ताचे स्वप्न असते. पण पहिल्यांदा जाणाऱ्या भक्तांचा तिथे गेल्यावर गोंधळ उडू शकतो. तिथे दोन प्रमुख संस्था आहेत आणि गर्दीचे नियोजन मोठे असते. अक्कलकोटला जाण्यासाठी अक्कलकोट रोड हे स्टेशन आहे, पण ते गावापासून दहा ते बारा किलोमीटर लांब आहे आणि तिथे खूप कमी गाड्या थांबतात. उतरल्यावर वाहन मिळायला त्रास होतो. तुमचे तिकीट सोलापूरचे काढा. सोलापूर हे मोठे जंक्शन आहे. तिथून अक्कलकोट फक्त अडोतीस ते चाळीस किलोमीटर आहे. सोलापूर बसस्टँडवरून दर पंधरा मिनिटांनी अक्कलकोटसाठी बस आणि खाजगी जीप मिळतात. अक्कलकोटमध्ये दोन मुख्य ट्रस्ट आहेत, ज्यात नवीन लोकांचा गोंधळ होतो. वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थान हे मुख्य मंदिर आहे, जिथे वडाचे झाड आणि स्वामींच्या पादुका आहेत. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे गावाच्या बाहेर थोडे अलीकडे आहे. हे प्रामुख्याने महाप्रसाद आणि राहण्यासाठी भक्त निवासासाठी प्रसिद्ध आहे. दर्शनासाठी वटवृक्ष मंदिरात जावे लागते आणि जेवण व राहण्यासाठी अन्नछत्र मंडळ उत्तम आहे. अक्कलकोटला गेल्यावर अन्नछत्र मंडळात महाप्रसाद घेतल्याशिवाय परत येऊ नका. इथे एकावेळी हजारो लोक जेवतात. इथली स्वच्छता, शिस्त आणि जेवणाची चव, विशेषतः आमटी आणि शिरा अप्रतिम आहे. हा प्रसाद पूर्णपणे मोफत असतो. दुपारी आणि रात्रीच्या जेवणाची वेळ आधीच पाहून जा. हे जेवण म्हणजे साक्षात स्वामींचा आशीर्वाद आहे. अनेक लोक फक्त वटवृक्ष मंदिरात दर्शन घेऊन परत येतात, पण स्वामींची खरी संजीवन समाधी ही वटवृक्ष मंदिराच्या जवळच असलेल्या चोळप्पा मठात आहे. स्वामींनी आपला देह चोळप्पाच्या घरात ठेवला होता. चोळप्पा मठात तुलनेने कमी गर्दी असते आणि तिथे खूप शांतता असते. तिथे गेल्याशिवाय तुमची यात्रा पूर्ण होत नाही. तिथेच स्वामींच्या वापरातील वस्तू आहेत. राहण्यासाठी खाजगी लॉजमध्ये पैसे घालवण्यापेक्षा अन्नछत्र मंडळाचे भक्तनिवास, उदाहरणार्थ वटवृक्ष भक्तनिवास किंवा अन्नछत्र भक्तनिवास बुक करा. इथे अत्यंत माफक दरात दोनशे ते पाचशे रुपयात हॉटेलसारख्या स्वच्छ रूम्स, गरम पाणी, लिफ्ट आणि पार्किंगची सोय मिळते. फक्त हे बुकिंग ऑनलाईन किंवा खूप आधी करावे लागते, कारण ते लगेच फुल होतात.
मंदिराच्या बाहेर तुम्हाला अनेक लोक भेटतील. चला, पाच मिनिटात व्ही I P दर्शन देतो किंवा लगेच अभिषेक करून देतो. कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, ते खूप पैसे घेतात. देवस्थानच्या अधिकृत खिडकीवर जाऊनच पावती फाडा. तिथे शिस्तीत दर्शन होते, एजंटची गरज नसते. गुरुवार, पौर्णिमा आणि सुट्ट्यांच्या दिवशी अक्कलकोटमध्ये पाय ठेवायला जागा नसते. दर्शनाला पाच ते सहा तास लागू शकतात. जर तुम्हाला शांततेत दर्शन हवे असेल आणि गर्दीचा त्रास नको असेल तर आठवड्याच्या मधल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी अथवा बुधवारी जाण्याचे नियोजन करा. अक्कलकोटला नवस फेडण्यासाठी तुला करण्याची पद्धत आहे, म्हणजे भक्ताच्या वजना इतकी साखर, गूळ किंवा पेढे दान केले जातात. जर तुम्हाला तुला करायची असेल तर अन्नछत्र मंडळात किंवा देवस्थानात त्याची अधिकृत सोय आहे. बाहेरच्या दुकानांमधून सामान घेण्यापेक्षा संस्थेत पैसे भरून तिथेच तुला करा. अक्कलकोटचे राजे भोसले घराणे स्वामींचे भक्त होते. त्यांचे राजवाडा स्वरूपातील मंदिर म्हणजेच राजेराय मठ पाहण्यासारखे आहे. इथे स्वामींनी वापरलेली शस्त्रे, कपडे आणि इतर दुर्मिळ वस्तू बघायला मिळतात. हे वटवृक्ष मंदिरापासून जवळच आहे. वटवृक्ष मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आणि परिसरात मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे. फोटो काढताना दिसल्यास मोबाईल जप्त होऊ शकतो किंवा दंड होऊ शकतो. मोबाईल आणि चपला ठेवण्यासाठी बाहेर मोफत आणि सुरक्षित लॉकरची सोय आहे. जर तुम्ही खाजगी बसने आला असाल आणि स्टँडवरून मंदिरात जायचे असेल तर रिक्षावाले जास्त पैसे मागू शकतात. अक्कलकोट हे छोटे गाव आहे. स्टँडवरून मंदिर चालत दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. शक्यतो शेअरिंग रिक्षा वापरा, ज्या दहा ते वीस रुपये सीट पैसे घेतात. अक्कलकोट आणि गाणगापूर ही दोन्ही ठिकाणे जवळजवळ आहेत, सुमारे सत्तर ते ऐंशी किलोमीटर. अनेक लोक सकाळी अक्कलकोट दर्शन करून दुपारनंतर खाजगी गाडीने गाणगापूरला जातात. जर तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर अशी वर्तुळाकार यात्रा करू शकता. प्रत्येक गुरुवारी रात्री वटवृक्ष मंदिरात स्वामींची पालखी निघते. हा सोहळा खूप भव्य असतो. हत्ती, घोडे आणि हजारो भक्तांचा मेळा पाहण्यासारखा असतो. जर तुम्ही गुरुवारी मुक्कामी असाल तर हा सोहळा नक्की बघा. गर्दीच्या वेळी दोन रांगा असतात.
एक रांग फक्त लांबून मूर्ती बघण्यासाठी, मुखदर्शन, जी लवकर संपते आणि दुसरी रांग गाभाऱ्यात जाऊन पादुका दर्शनासाठी, जिला खूप वेळ लागतो. जर वेळेची कमतरता असेल आणि खूप गर्दी असेल तर हट्ट न करता मुखदर्शन घेऊन बाहेरून कळसाला नमस्कार करा. स्वामी भाव बघतात, रांग नाही. वटवृक्ष मंदिरात गेल्यावर गर्दीतून दर्शन झाल्यावर घाईघाईने बाहेर पडू नका. मंदिराच्या आवारात जो विशाल वटवृक्ष आहे, ज्याखाली स्वामी बसायचे, त्याच्या खाली किंवा आसपास निदान दहा मिनिटे डोळे मिटून शांत बसा. या झाडाखाली बसल्यावर अनेक भक्तांना आपल्या प्रश्नांची उत्तरे आपोआप मिळतात. तिथली कॉस्मिक एनर्जी खूप जास्त आहे. मी इथेच आहे ही स्वामींची उपस्थिती तिथे गेल्यावरच जाणवते. ती शांतता घेऊनच घरी परत जा. बाळाप्पा महाराज मठ, गुरु मंदिर, जिथे स्वामींच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत, या स्थानात साक्षात स्वामी वास करतात. वटवृक्ष मंदिरापासून जवळच हा मठ आहे. हे ठिकाण स्वामींचे परमभक्त बाळाप्पा महाराज यांचे आहे. बाळाप्पा हे मूळचे सावकार होते, पण सर्व संग परित्याग करून ते स्वामींच्या शोधात अक्कलकोटला आले. त्यांनी स्वामींची इतकी एकनिष्ठ सेवा केली की स्वामींनी स्वतःच्या गळ्यातील माळ आणि कपडे, कपनी त्यांना प्रसाद म्हणून दिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राची निर्मिती बाळाप्पा महाराजांनीच केली. याला गुरुमंदिर म्हणतात. इथे खूप शांतता असते. स्वामींनी बाळाप्पांना दिलेली मूळ स्फटिक माळ आणि इतर वस्तू इथे आहेत. अक्कलकोटच्या एस टी स्टँडच्या अगदी समोर हे खंडोबाचे मंदिर आहे. हेच ते ठिकाण आहे जिथे अक्कलकोटच्या मातीत स्वामींचे पहिले पाऊल पडले. इसवी सन अठराशे छप्पन्नच्या सुमारास स्वामी समर्थ मंगळवेढ्यावरून अक्कलकोटला आले. ते सर्वप्रथम याच खंडोबा मंदिराच्या कट्ट्यावर येऊन बसले. सलग तीन दिवस ते इथेच अन्न पाण्याविना विदेही अवस्थेत बसून होते. तिसऱ्या दिवशी अक्कलकोटमधील चोळप्पा नावाचे गृहस्थ तिथे आले. त्यांनी स्वामींना पाहिले आणि ओळखले की हे कोणी सामान्य फकीर नाहीत. त्यांनी स्वामींना आपल्या घरी नेले आणि पहिली भाकरी खाऊ घातली. या मंदिराला स्वामींचे अक्कलकोट प्रवेशद्वार किंवा पहिले स्थान मानले जाते. यात्रेत सर्वात आधी इथे दर्शन घेऊन मगच वटवृक्ष मंदिरात जावे अशी जुनी प्रथा आहे. तिथे आजही तो कट्टा बघायला मिळतो. हक्क्याचा मारुती, बाळप्पांची तपोभूमी.
हे मारुती मंदिर वटवृक्ष मंदिराच्या परिसरातच मुख्य मंदिरापासून अवघ्या दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर आहे. हे ठिकाण आध्यात्मिक साधकांसाठी पॉवर हाऊस आहे. या मारुती मंदिराची स्थापना समर्थ रामदास स्वामींनी केली होती असे मानले जाते, म्हणून याला समर्थ स्थापित मारुती असंही म्हणतात. जेव्हा स्वामी समर्थ अक्कलकोटला होते तेव्हा बाळाप्पा महाराजांनी स्वामींच्या आज्ञेवरून याच मारुती मंदिरात बसून तब्बल बारा वर्ष कठोर तपश्चर्या केली होती. स्वामी समर्थ फिरत फिरत अनेकदा या मारुती मंदिरात येत असत आणि बाळाप्पांच्या तपश्चर्येची परीक्षा घेत असत. हक्क्या या शब्दाबद्दल अनेक लोककथा आहेत, पण मुख्यत्वे हे स्थान हाक मारण्याशी संबंधित आहे. पूर्वीच्या काळी गावाच्या वेशीवर हे मंदिर होते आणि इथून साद घातली जात असे. ज्यांना ध्यानधारणा करायची आहे किंवा ज्यांना स्वामींची गुरुकिल्ली हवी आहे त्यांनी या मारुती मंदिरात जिथे बाळाप्पा बसत होते त्या गुहेसारख्या जागेत काही वेळ शांत बसावे. अक्कलकोट मंदिरापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावर शिवपुरी स्वामी गजानन महाराज आश्रम नावाचे एक अत्यंत सुंदर आणि शांत ठिकाण आहे. हे जगभरातील अग्निहोत्र परंपरेचे मुख्य केंद्र आहे. इथे सकाळी सूर्योदयाच्या आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी सामूहिक अग्निहोत्र केले जाते. त्यावेळी तिथले वातावरण स्वर्गीय असते. मंदिराच्या गर्दीतून थोडा वेळ शांततेत घालवण्यासाठी इथे नक्की जा. सोलापूर जिल्हा हा कडक भाकरी, ज्वारीची आणि तिखट शेंगदाणा चटणीसाठी प्रसिद्ध आहे. अन्नछत्रात जेवण मिळतेच, पण जर तुम्हाला बाहेर काही खायचे असेल तर तिथल्या स्थानिक खानावळीत मिळणारी कडक भाकरी आणि पिठलं ठेचा नक्की खा. हे पदार्थ अक्कलकोटची खासियत आहे. तसेच घरी नेण्यासाठी शेंगदाणा चटणी आणि कडक भाकरीची पाकिटे मिळतात, ती चांगली टिकतात. अक्कलकोटमध्ये दुकानांची खूप मोठी बाजारपेठ आहे. अनेक दुकानदार हे स्वामींनी वापरलेले आहे किंवा हे खूप जुने आहे असे सांगून फोटो किंवा यंत्र जास्त किमतीला विकतात. स्वामींचे फोटो, श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ किंवा जपमाळ खरेदी करायची असेल तर शक्यतो देवस्थानच्या अधिकृत दुकानातून घ्या. तिथे योग्य किमतीत आणि शुद्ध वस्तू मिळतात. बाहेर बऱ्याचदा ग्रंथांच्या पानांमध्ये चुका असू शकतात. अक्कलकोटला जाताना डोके शांत ठेवा, पोटभर प्रसादाचा आनंद घ्या आणि स्वामींच्या चरणी लीन व्हा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.